नमस्कार तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर संध्याकाळचे सात वाजलेत आणि आता साधारण आम्ही सातच्या दरम्यान आरतीला सुरुवात करतो आणि सात ते आठ आमच्या ग्रुपला आरती आहे. तर ती सगळी धमाल गंमत जम्मत दाखवण्याचा प्रयत्न आज मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि त्यानंतर भजन वगैरे पण असणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. मला आरतीची व्हिडिओ करायची आहे मला.
पुस्तक दे बघ्या, पहिला आरतीचं पुस्तक दे.
चला
गौराईची आरती बोलायची, गौराईची आरती येते ना?
तर आरतीला एक एक येत आहे ते बघा, हे असं सगळं असतंय.
येते ना? काकाला येते ना? मग म्हण ना, मग मला कशाला उगाच आवाज ओवाळायला हवा वडायला? मग त्याचा बरा आहे, पण माझा तो कायमचा घ्यावा, वजतच नाही.
पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांगे सुंदर शेंदुराची कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पाया गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा. हे जावित मुकुट शोभा चौबारा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सर्वदोष वक्र कुंडली नयना. सहस्रमात्रा वंदावे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. ब्रह्मांडी बाळा, कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तुझ्या चरणी मळमारी दुर्जुळा.
तर चलो
चला पुढच्या आरतीला जाऊया.
पुढच्या आरतीला जाऊया. एक आरती, तिसरी आरती झाली.
तीन आरत्या झाल्या, आता आम्ही चौथी आरती मंगेश शिंदे यांच्या.
ए प्रसाद कुठं आहे? प्रसाद. तर चलो प्रसाद वाटून झालेला आहे आणि आता निघालेले पुढच्या वाटेला लोक. हा बोल, घेणार तुला, घेणार तुला भजनामध्ये घेतलाय. तर आता पुढच्या ठिकाणी चलो, समोर दिसतंय ते घर तिकडे.
करता वार्ता विघ्नाची नुरवे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराचे, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभया, रुणझुणकी नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वरवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, सहस्रमासा वाटतारे सदना, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेत्री नेत्री
तर आता नेक्स्ट आरतीला सगळेजण हाजरी येते बघा.
लास्ट नाही. सत्तावीस. हा काय कुठली
तर आणि आता आरतीला सुरुवात.
कुठली दाखव मला.
करूया आरती गौराईला, आरती गौराईला करूया, आरती गौराईला, आरती गौराईला करूया, आरती गौराईला. आदिशक्ती कुळमायेला, आदिशक्ती कुळमायेला, आरती गौराईला करूया, आरती गौराईला, आरती गौराईला करूया, आरती गौराईला. गजाननाची माता, गजाननाची माता, शंकराची प्रियकांता, शंकराचे प्रियकांता, दुःख दारिद्र्य आईला तोडे शिवारे, आईला तोडे शिवारे, आईला तोडे शिवारे, आईला तोडे शिवारे.
तर आता इथं आरती झालेली आहे, आरती फिरवतोय. ए छोट्याला लाव रे, छोट्याला लाव. आहा. तर या ठिकाणी आता आरती संपलेली आहे. आता पुढच्या ठिकाणी. हा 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 काय म्हणतोय?
हरिनामा.
राहुल कुठं वरनं कुठं आला रे? वरनं आला तो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
मोरया.
फोडायचा त्याला.
चलो, तर आता इथली आरती पण संपलेली आहे आणि आता
घशाला घशाला.
पुढच्या ठिकाणी.
अरे तो फोडल्याशिवाय तो परत उपाय होणार नाही ना.
हा, हे आमचे भाऊ. हा, द्या लावा.
केळ्याचा प्रसाद खाऊया.
चला आता पुढे जा. हा, आता प्रसाद केळा.
पाऊस आला त्याला काय करायचं?
काय उठला तो.
ए बाय, बाहेर कुठं आतास? बाहेर कुठं? तर आता पाऊस आलाय, त्यामुळे आम्ही थांबलेले आहोत. हे बघा, हे सगळं असं सगळं पाऊस आलेला आहे बाहेर. बघूया बाहेर पाऊस पडतोय का. अरे होय, पाऊस पडतोय बाहेर. तर आता इथं वरती आपण बसणार आहोत.
जशी उचलली की नाही, अरे डायरेक्ट पायावरच अंगठीवरच कोसळली.
हा
अरे कसली माझ्या अंगठीला लागली अशी ती
हा
अशी वर उचलली ना.
हा,
हे आला होता आता संजय.
काय काय आलंय?
टाळणी घेऊन गेला.
खूप युट्यूबर होते.
कधी?
आज एवढी दांडकी बिंडकी घेऊन सगळं.
माझ्याकडे पण दांडकी आहेत.
ते युट्यूब आज सगळे व्हिडिओ बनवत होते.
कशाला, कशासाठी, कशासाठी?
यस, तुझ्यासारखे.
आज देवरुखला देवरुखला होता.
अरे पण काय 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 कार्यक्रम काय होता?
तू बाईक तू बाईक
कार्यक्रम नाही.
मग?
कोणाच्या तरी आलास ना, तू बघत काढलाच मी होतो.
हा.
उपयोग काय, फक्त माझ्यावर जाणत आहे.
बसला उभा होता.
अरे पण मी त्याचा जास्त यूज करत नाही, कारण मी हातात धरूनच करतो ना.
हे बिस्किटाचं दुकान आहे.
हा?
हे फळांचं दुकान आहे.
हा, हा.
हे भाजीचं दुकान आहे.
तर आता ह्या ठिकाणी आहे, हे बघा.
सुरुवात.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माता, तूच दुःख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माता.
गणपती माझ्या घराला, एका वर्षानं पाहुणा आयला, गणपती माझ्या घराला. वाटतंय मला, हो वाटतंय मला,
पाहुणा आयला आयला गणपती माझ्या घराला. एका वर्षाने पाहुणा आयला आयला गणपती माझ्या घराला. आज हरपून गेले वरते, आज हरपून गेले धरते. कसा डोलतोय देव गणपती, कसा डोलतोय देव गणपती. एका वर्षाने पाहुणा आयला आयला गणपती माझ्या घराला. एका वर्षाने पाहुणा आयला आयला गणपती माझ्या घराला. त्या दुर्वांचा पान हो हिरवा, त्या दुर्वांचा पान हो हिरवा. एक मोदक नैवेद्य दाखवा, एक मोदक नैवेद्य दाखवा. एका वर्षाने पाहुणा आयला आयला गणपती माझ्या घराला. एका वर्षाने पाहुणा आयला आयला गणपती माझ्या घराला.
नाही ना पडत आहे नाही. चलो मस्त पैकी. चला आता पुढच्या आरतीला. ए, काय प्रसाद दाखव इकडं.
हवेच आहे.
प्रसाद दाखव काय आहे.
बरोबर.
हा बरं, सुतारफेणी.
काय नाही, काय बोलता त्याला?
सुत काहीतरी सुतारफेणी म्हणते ती, असू दे. तू पुढं होतोयस? हो पुढं. तर आता आम्ही पुढच्या आरतीला जातो आहे आणि खालच्या साईडला आवाज बघा आरतीचा. जिकडे तिकडे आरती चालू आहे, इकडे वरती आरती चालू आहे, इकडे चालू आहे. पाऊस पडलाय, सगळं ओलं झालेलं आहे बघा चिखल. आणि घरं आमच्याकडे लांब लांब आहेत, त्यामुळं लय वेळ लागतो जायला.
देवाला लांबून आवाज जास्त जातो, जवळून जात नाही.
तर आता या ठिकाणी आलेलं आहे बघा.
आता ना
हे चला सुरुवात.
गणपती बाप्पा करत.
मोरया.
वैजयंती माळा श्याम सुंदर गळा, वैजयंती माळा ओ वाळू आरती.
मदन गोपाळा ओ वाळू आरती मदन गोपाळा. चरण कमल जाते अति सुकुमार, चरण कमल जाते अति सुकुमार. ध्वजावर तुझ्या ध्वजावर तुझ्या विधाता तोडार. ओ वाळू आरती मदन गोपाळा, ओ वाळू आरती मदन गोपाळा. नाभे कमल जाते ब्रह्मयाचे स्थान, नाभे कमल जाते ब्रह्मयाचे स्थान. हृदय पलक शोभे देवाचे लांछन, हृदय पलक शोभे देवाचे लांछन. ओ वाळू आरती मदन गोपाळा, ओ वाळू आरती मदन गोपाळा. सुख कमल पाहता सूर्याच्या पोटे, सुख कमल पाहता सूर्याच्या पोटे. योगिले मानस हरपले दोषे, योगिले मानस हरपले दोषे. ओ वाळू आरती मदन गोपाळा, ओ वाळू आरती मदन गोपाळा. जडित मुकुट ज्याचा गळे दिव्यमाला, जडित देवाना जय जय कोठले अवघे देवाना. ओ वाळू आरती मदन गोपाळा, ओ वाळू आरती मदन गोपाळा. एका जनार्दनी आरती तुझला.
आरती करो तुझला मोरया, आरती करो तुझला.
आरती करो तुझला, आरती करो तुझला मोरया,
आरती करू तुझला. भक्तारी हा आठवे तो रूप भक्तारी हा. करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुझा.
मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर बाबा की.
जय.
अरे काय चाललंय नाही मला काही समजतच नाही. आज जिकडे तिकडे आरतीला जातोय तिकडे तिकडे आणि केले खाल्ले की माझा बसलाय.
पण मजा आली आजची. आज डिटेल होणार आहे व्हिडिओ, छान होईल व्हिडिओ आजची. प्रसाद थांब, मला काय तर काय काय घेऊ चल. तर हा प्रसाद.
काय तू राहिला दोन बडे परशा. अरे बडे मिया राहिला, हे छोटे मिया राहिले. हे
चलो आता शेवटचं भजन, शेवटचं भजन नाही, आरती ना रे, आरती.
नक्की काय ठीक तर.
चल आता इकडून जाऊया. नरवे पूर्वे प्रेम कृपा जायाचे.
निळकंठ नाम झाला.
करो आरती शिवाला, निळकंठ नाम झाला.
देव
मोरया.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा, उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणीची आता. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा
मोरया. ए मोरया म्हण, मोरया म्हण. नाही म्हणणार. चलो,
आज केला डे बनाना डे.
तर अशा तऱ्हेने आता आमची आरती संपलेली आहे आणि हा इथे गणपती आहे बघा.
केळे जमले झाले.